नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज पुन्हा एकदा तुमची आमची आपली लाडकी मालिका ठरलं तर मग या मालिकेचा एक नवीन एपिसोड घेऊन तुमच्यासाठी आलेली आहे. आजचा एपिसोड आज आपल्या पत्त्यावर पडलेला आहे. म्हणजेच काय, तर आपल्याला जे हवं आहे ते हळूहळू घडताना दिसत आहे. तर नेमकं काय घडलेलं आहे हे जाणून घेण्यासाठी आजचा हा एपिसोड शेवटपर्यंत पाहत राहा. तर चला आजच्या एपिसोडला सुरुवात करूया. बघा, एपिसोडच्या सुरुवातीलाच आपण कोर्टामध्ये सगळ्यांना हजर झालेलं पाहिलेलं आहे, कारण कालचा एपिसोड कोर्टातला अर्धवटच राहिलेला होता आणि तोच पुढे कंटिन्यू करण्यात आलेला आहे. तर आता अर्जुनने काल साक्षीला विचारलं होतं की तू आश्रमात त्या दिवशी होती का? आता साक्षीला दामिनी देशमुखने सांगितलेलं असतं की तू ते कबूल करू नकोस, तरीही तिने ते कबूल केलेलं आहे की हो, मी त्या दिवशी आश्रमात नव्हते, मी तुम्हाला किती वेळेस सांगू की मी आश्रमात नव्हते, पुन्हा पुन्हा तुम्ही मला तेच विचारताय, तर त्याने माझ्या उत्तरात फरक पडणार नाही. असं म्हटल्यावर मात्र आता दामिनीने डोक्याला हात लावलेला आहे, तर महिपतही टेन्शनमध्ये आलेला आहे. आणि त्यानंतर जो साक्षीचा दुसरा मोबाईल असतो त्यावर जेव्हा अर्जुनने फोन लावलेला आहे तो फोन महिपतकडे वाजताना आपल्याला पाहायला मिळाला होता. तर आता लगेचच चैतन्याने तो फोन अर्जुनच्या हातामध्ये आणून दिला आणि आता अर्जुनने पुन्हा एकदा साक्षीला विचारलं की हा फोन तुमचा आहे का, तर त्यावर ती काहीही उत्तर देत नाही. त्यावर लगेच अर्जुन म्हणतो की आता नाही तुम्ही म्हणू शकत नाही, कारण हा फोन तुमचाच आहे हे सिद्ध करणारे पुरावे माझ्याकडे आहे, त्यामुळे तुम्ही आता या ठिकाणी खोटं बोलू शकत नाही. तर आता या ठिकाणी साक्षी बिथरलेलीच आहे, पण तरीही ती म्हणते की आता माझ्याकडे दोन फोन असणं हा काय माझा गुन्हा आहे का? उद्या तर तुम्ही म्हणाल की तू श्वासही घेऊ नको, श्वास घेणंही गुन्हा आहे. त्यावर लगेचच अर्जुन म्हणतो की नाही नाही, तुम्हीच श्वास घ्या ना, कारण आता श्वास घेणं तुमच्यासाठी खूप गरजेचं असणार आहे, कारण जे काही पुढचे पुरावे मी दाखवणार आहे त्याने तुमचा श्वास अडकूही शकतो. असं म्हटल्यानंतर आता ती पुन्हा एकदा घाबरलेली आहे. महिपतही थोडासा बिथरला आहे. दामिनीलाही प्रचंड राग आलेला आहे, कारण दामिनीच्या विरोधात जाऊन साक्षीने आपली साक्ष दिलेली आहे. त्यानंतर प्रिया आणि जो नागराज आहे तो देखील टेन्शनमध्ये आपल्याला दिसत आहे. या व्यतिरिक्त सायली मात्र खूप खुश आहे, कुसुमही खुश आहे आणि आपले मधुभाऊ जे आहे ते देखील खूपच खुश दिसत आहे. त्यासोबतच रविराज मात्र आता खूपच रागवलेला दिसत आहे. तो सारखं सारखं प्रियाकडे रागाने पाहत आहे, कारण तिने खोटी साक्ष दिलेली आहे. त्यानंतर अर्जू जज साहेबांना सगळे पुरावे दाखवतो. टेलिकॉम कंपनीकडून जे पुरावे त्याने मिळवले होते ते तिथे सादर केलेले आहे आणि त्यावरून एकच गोष्ट सिद्ध होते की साक्षी त्या खुनाच्या रात्री आश्रमाच्या आत होती. आता हा अगदी ठोस पुरावा मिळाल्यामुळे आता जज साहेबांनी देखील सांगितलेलं आहे की आजचे पुरावे पाहता या केसला एक नवीन वळण आलेलं आहे, त्यामुळे आता यामध्ये काहीही होऊ शकतं. त्यामुळे साक्षी निर्दोष आहे हे आपण मान्य करू शकत नाही. त्यामुळे आता पोलिसांनी साक्षीशी कसून चौकशी करावी. आता असं जेव्हा सांगितलेलं आहे तेव्हा मात्र साक्षी घाबरलेली आहे आणि महिपत देखील खूपच घाबरलेला आहे.
अशा पद्धतीने सूचना देऊन जज साहेबांनी त्यांची आजची जी तारीख आहे ती संपवलेली आहे. आता पुढच्या तारखेला काय होणार आहे हे आपल्याला पाहणं खरंच मजेशीर ठरणारच आहे. आता केस संपल्यानंतर साक्षी दामिनीकडे येते तेव्हा दामिनीला खूप राग आलेला आहे, कारण दामिनी तिच्या विरोधात बोललेली आहे, म्हणून दामिनी तिच्याशी काहीही न बोलता त्या ठिकाणाहून रागाने निघून गेलेली आहे. आता सायली वगैरे ते मात्र खूप खुश आहे. हळूहळू करून सगळेजण बाहेर पडतात, पण रविराजला देखील येथे प्रचंड राग आलेला आहे, कारण प्रियाने खोटी साक्ष दिलेली आहे. आता त्यानंतर साक्षी कोर्टाच्या बाहेर पडते, तसंच बाकीचेही कोर्टाच्या बाहेर पडतात. त्यानंतर सायली आणि अर्जुन आपल्याला घरी येताना दिसत आहे. घरी आल्या आल्या सायली अर्जुनला म्हणत आहे की आज मी प्रचंड खुश आहे, खूप आनंद झालेला आहे मला. तर अर्जुन म्हणतो की अगं तुझ्या चेहऱ्यावर ते मला दिसतच आहे की तू किती खुश आहेस. असा त्यांचा संवाद चालूच असतो. सायली म्हणत असते की मला विश्वासच बसत नाही की आज आपल्या बाजूने इतका मोठा निर्णय झालेला आहे वगैरे वगैरे. तर तेवढ्यात मधुभाऊ त्या ठिकाणी येतात. मधुभाऊ त्या दोघांच्या बेडरूममध्ये येतात आणि अर्जुनचे आभार मानतात की खरंच मी खूप नशीबवान आहे की तुम्ही माझे जावई आहात आणि मला क्षमा करा, मध्यंतरी मी खूप बिथरलो होतो आणि त्या काळात तुम्हाला नको नको ते बोललो. तर अर्जुन म्हणतो की एक मुलगा म्हणून आणि एक वकील म्हणून माझं ते कर्तव्य आहे, तुम्ही जर निर्दोष आहात ना तर तुम्हाला सिद्ध करणं माझं काम आहे. आता बघा तुम्ही लवकरच सुटणार आहात आणि तुमचे हे जे 2 वर्ष कसे गेले आहेत ना तेही तुम्ही विसरून जाल, इतका आनंद तुमच्या आयुष्यात येणार आहे. तुमचे जे मुलं आहे आश्रमातले त्यांच्यासोबत तुम्ही तुमचा वेळ घालवणार आहात आणि त्यांचं भविष्य काय आहे, त्यांचं लग्न कार्य सगळं काही तुम्ही पाहणार आहात. असं म्हणत असतानाच अर्जुनला एक फोन येतो आणि तातडीने त्याला बाहेर जावं लागतं. तो सायलीला म्हणतो की महत्त्वाचं काम आहे, तुला देखील माझ्यासोबत यावं लागेल. इकडे दुसरीकडे दामिनी साक्षीसोबत आणि महिपतसोबत असते आणि दामिनी त्यांना प्रचंड ओरडत असते की अगं तू खोटी साक्ष का दिली, मी तुला एवढं बजावून सांगितलं होतं तरीही तू त्या ठिकाणी तुझं मत का फिरवलं वगैरे वगैरे असं म्हणून ती तिला खूप बोलत असते. नेमकं तुला असं करायला कोणी सांगितलं? आता असा प्रश्न जेव्हा तिला विचारलेला आहे त्याच वेळेस दुसरीकडे आपल्याला रविराज आणि प्रिया दिसत आहे. त्यासोबतच कुटुंबातले सगळेजण त्या ठिकाणी उपस्थित आहे आणि रविराज प्रियावर प्रचंड चिडलेला आहे. तो तिला बोलत आहे की तू असं खोटं का बोललीस? साक्षी जर त्या दिवशी आश्रमात उपस्थित होती तर तू पहिल्या दिवसापासून 2 वर्ष नकार का देत आहे की साक्षी त्या ठिकाणी नव्हती, साक्षी त्या ठिकाणी नव्हती. आता तर माझा तुझ्यावर अजिबात काडीचाही विश्वास राहिलेला नाही, कारण तू सतत खोटं बोलत आलेली आहे आणि तू कुठपर्यंत खोटं बोलू शकते हे आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. असं जेव्हा तो प्रियाला बोलत असतो तेव्हा प्रिया देखील घाबरलेली आहे, कारण आता तिला नेमकं काय करावं हे सुचतच नाही. आणि जेव्हा तिला काही सुचत नाही तेव्हा ती पटकन चक्कर येण्याचं नाटक करत असते आणि हे आपण बऱ्याच एपिसोडमध्ये पाहिलेलं आहे. तसंच काहीसं तिने आजही केलेलं आहे. रविराज तिला जेव्हा विचारत असतो, दबाव आणत असतो की खरं काय आहे ते सांग, खरं काय आहे ते सांग, तेव्हा ती पटकन चक्कर येण्याचं नाटक करते आणि पटकन खुर्चीवर बसून घेते. मग आता नागराजलाही समजलेलं आहे की आता प्रियाला उत्तर देता येत नाही म्हणून तिने हे नाटक केलेलं आहे. तर तोही तिच्याबद्दल काळजी व्यक्त करत आहे. अरे दादा, अरे दादा थांब जरा, तिला तू इतके प्रश्न विचारू नकोस, तिला त्रास होत आहे असं म्हणत लगेचच तिच्याबद्दल तो सिंपती व्यक्त करत आहे. सुमन देखील त्या ठिकाणी आहे, ती देखील म्हणते की भाऊजी आता तुम्ही तिला त्रास देऊ नका, शेवटी आपलीच पोरगी आहे, त्यामुळे आता बाहेरचे लोक विश्वास ठेवू न ठेवू पण आपल्याला मात्र तिच्यावर विश्वास ठेवणं भाग आहे असं ती त्याची समजूत काढत असते. आता ती चक्कर येऊन खाली पडलेली आहे म्हणून रविराज देखील शांत झालेला आहे. दुसरीकडे साक्षीचा आणि दामिनीचा संवाद चालूच आहे. तर आता दामिनीने तिला विचारलेलं आहे की तू तुझी साक्ष कोणाच्या सांगण्यावरून फिरवली? तर त्यावेळेस लगेचच ती सांगते की मी हे सगळं प्रियाच्या सांगण्यावरून केलं. प्रियाने मला सांगितलं की तू जर अशी साक्ष दिली तर माझी साक्ष खोटी ठरेल आणि तूही खोटी ठरशील, त्यामुळे तू अजून अडचणीत येशील. मागच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं होतं की प्रियाने साक्षीला सांगितलं की जी दामिनी आहे ती त्या माकडीनीसारखी आहे, जी नाकातोंडात पाणी जायला लागलं की स्वतःच्या पिल्लाच्या डोक्यावर पाय ठेवते आणि तसंच काहीसं दामिनी आत्ता करत आहे आणि तुला ती आता खड्ड्यात टाकणार आहे, तुला अडकवणार आहे स्वतःचा बचाव करण्यासाठी. म्हणून तू तिच्या नादाला लागू नको, तू आपली जी काही साक्ष आपण अगोदरपासून दिलेली आहे तू तीच साक्ष ठेव, म्हणजे तुला काहीही त्रास होणार नाही. आणि म्हणूनच प्रियाच्या सांगण्यावरून मी अशा पद्धतीची साक्ष दिली, पण खरंच मला माफ करा, मी तिच्यापेक्षा तुमच्यावर विश्वास ठेवायला हवा होता, माझी ही खूप मोठी चूक झाली असं ही आता दामिनीकडे कबूल करत आहे. तर दामिनी म्हणते की तुम्ही दोघं बापले खरंच खूप मूर्ख आहात, तुम्हाला अजिबात स्वतःची अक्कल वापरता येत नाही असं म्हणून त्या दोघांनाही ती खूप बोलत असते, कारण तिला आता प्रचंड राग आलेला आहे. आता साक्षी म्हणते की तुमचा राग येणं साहजिक आहे, पण तुम्ही माझ्या ठिकाणी येऊन बघा, माझ्यावर एवढा मोठा खुनाचा आरोप आहे आणि आता जर तो सिद्ध झाला असता तर मग मला सरळ जेलमध्ये जावं लागलं असतं. मी जेलमध्ये जाऊन आलेली आहे आणि मला काय त्रास झालेला आहे मी स्वतः अनुभवलेला आहे आणि म्हणूनच मी थोडी घाबरली होती आणि म्हणून मी हे जे टोकाचं पाऊल उचललं किंवा साक्ष बदलण्याचं जे ठरवलं ते अशा पद्धतीने ठरवलं, पण खरंच मला माफ करा, मी तुमच्यावर विश्वास ठेवायला हवा होता. पण आता पुढे काय करायचं असं तिने आता दामिनीला विचारलेलं आहे. तर दामिनी देखील नवीन काहीतरी प्लॅनिंग करतानाच आपल्याला दिसून येत आहे. तर आता दामिनीचं पुढचं पाऊल काय असणार आहे हे पाहणं देखील खूपच मजेशीर ठरणार आहे किंवा आपल्या जीवाला घोर लावण्यासारख्याच बऱ्याचशा गोष्टी घडत असल्या तरीही आपल्याच बाजूने निकाल लागणार आहे हे तर जगजाहीर आहे. त्यामुळे पुढचे एपिसोड पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. उद्याच्या एपिसोडमध्ये खूपच काहीतरी भयंकर घडणार आहे, कारण आता खूप मोठा पुरावा किंवा खूप मोठी साक्ष अर्जुनच्या पथ्यावर पडणार आहे आणि ती कुठली तर सरंजमे पोलीस. बघा आता हा पोलीस देखील कदाचित आपल्या अर्जुनकडे वळताना आपल्याला पाहायला मिळू शकतं. ते पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन एपिसोडसोबत. धन्यवाद.